नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
चुकीच्या बाजूने एसटी आल्यामुळे दुचाकीस्वार आणि एसटी चालकामध्ये चांगलीच जुंपली. kolhapuraतील वाढत्या रहदारीमुळे वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. वाहतूक कोंडीवर ठोस उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. दसरा चौकात कालपासून बंद असलेला ट्रॅफिक सिग्नल पुन्हा सुरू करण्यात आला आहे. आज शहरात झालेल्या वाहतूक कोंडीमुळे kolhapur एसटी महामंडळाच्या एका चालकाने एसटी बस रस्त्याच्या चुकीच्या बाजूने नेली. चुकीच्या बाजूने आलेल्या एसटीमुळे दुचाकीस्वार आणि एसटी बस यांच्यात अपघात होता होता राहिला. या प्रकारामुळे दुचाकीस्वार आणि एसटी चालक यांच्यात जोरदार वादावादी झाली. चुकीच्या बाजूने एसटी चालकाने बस घेतल्यामुळे बराच वेळ आपली दुचाकी दुचाकीस्वाराने रस्त्यातून बाजूला घेतली नव्हती. या वादावादीमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली असल्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करावी अशी मागणीही नागरिकांकडून होत आहे. maza maharashtra news साठी साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.